नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत माझं दुपारपासून ते संध्याकाळपर्यंतचं रुटीन शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज सकाळी काढलेला हा व्हिडिओ आहे, कारण सकाळी सकाळी बाजारातून फुलं वगैरे आणलेली होती. तर स्वामींच्या फोटोला बऱ्याच दिवसांचा हार घातलेला नव्हता, तर सकाळी स्वामींच्या फोटोला छानपैकी हार घालून घेतला. स्वामींचा फोटो जो आहे तो नेहमी वरती भिंतीला असतो, त्यामुळे रोज पुसणं किंवा हार वगैरे घालणं, फुलं अर्पण करणं हे शक्य होत नाही. म्हणून मग कधीतरी जेव्हा बाजारातून फुलं वगैरे आणतो तर तेव्हा हार हा स्वामींसाठी आणत असते. तर आज छानपैकी हार स्वामींसाठी आणला होता, तर तो स्वामींना घालून घेतला. पण त्याआधी फोटो जो आहे त्याच्यावरती धूळ वगैरे बसते, फोटो खराब होतो, तर तो कोरड्या कपड्याने मी पुसून घेते आणि त्यानंतर मग तो आम्ही भिंतीला वरती लावून घेतो. त्याआधी स्वामींच्या फोटोला मी छान असं लाल चंदनाने आणि केशरी चंदनाने, त्यासोबतच पिवळं चंदनसुद्धा आहे, तर असे वेगवेगळे चंदन घेऊन मी स्वामींना छान असे हार करत असते वेगवेगळ्या आकारामध्ये किंवा कधीकधी फुलांमध्येही करते. तर छान वाटतं नवीन काहीतरी केल्यानंतर आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. त्यानंतर छानपैकी स्वामींना चंदन वगैरे लावून घेतलं, हार घातला आणि स्वामींचा फोटो जो आहे तो वरती लावून घेतला. त्यानंतर दुपारची जेवण वगैरे करायची होती, तर त्यासाठी मी स्वयंपाकाला लागले, कारण सकाळी नाश्ता वगैरे झालेला होता, त्यामुळे आज थोडं निवांत होतं. तर दुपारी स्वयंपाक करायला घेतला. तर आता सध्या थंडीचे दिवस आहे, सगळीकडे तुरीच्या शेंगा ह्या चालूच असतात. तर माझ्याकडे सुद्धा आठवड्याभरातून एकदा किंवा दोनदा तरी शेंगा ज्या आहेत त्या येतच असतात किंवा मी तरी घेत असते. तर भरपूर अशा शेंगा पडलेल्या होत्या, त्याचं करून करून काय काय आपण करणार, कधी कचोऱ्या करायच्या किंवा कधी भातामध्ये सुद्धा आपण घातल्या तर तो सुद्धा सोले भात छान होतो. आणि त्यासोबतच कोरडी भाजी जशी आपण वाळलेल्या तुरीच्या अख्ख्या दाण्यांची भाजी करतो, तर तशीच ओल्या दाण्यांची सुद्धा भाजी टोमॅटो कांदा वगैरे घालून छान होते. तर सगळ्या भाज्या ज्या आहे सगळ्या रेसिपी माझ्या करून झाल्या होत्या. तर विदर्भ स्पेशल जी आहे कढी गोळे, तर ती करायची बाकी होती, म्हणून म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूया. तर सगळ्या शेंगांचे दाणे जे आहे ते मी आधीच रात्री काढलेले होते, कारण लसूण सोलायचा असेल किंवा शेंगा असतील कुठल्या त्याचे दाणे वगैरे काढायचे असतील किंवा ठेचा वगैरे बनवायचा असेल तर तो मी रात्रीच बनवून ठेवते, जेणेकरून मग वेळेवरती सकाळी सकाळी धावपळ होत नाही. सुट्टी असली किंवा स्कूलला जरी मुलांना जायचं असलं तरी मी आदल्या दिवशी ही तयारी करून ठेवते, कारण मग वेळेवरती धावपळ होत नाही. तर मस्त असा झणझणीत ठेचा मी आधीच रात्री काढलेला होता. तर मग आता फक्त तुरीचे दाणेच मी भाजून घेतले आणि जास्त वेळ त्याला भाजायचे नाही, कारण मग जास्त भाजलं की त्याच्यामधलं ओलावा जो आहे तो संपतो आणि सगळे दाणे जे आहे ते कोरडे पडतात आणि त्यामुळे आपला गोळा जो आहे तो व्यवस्थित होत नाही. त्यामध्ये आपल्याला नंतर परत कदाचित पाणी घालावं लागतं. तर म्हणून ते थोडेफार मंद आचेवर अगदी 5 ते 6 मिनटंच भाजून घ्यायचे. अगदी जास्त आपण भाजून घ्यायचे नाही, कारण कोरडे झाले की मग त्याचा घट्टसर असा गोळा जो आहे तो तयार होत नाही. असा जरी आपण बनवायला गेलो तरी त्याचे दाणे वेगवेगळे पडतात. त्यामुळे थोडेफार दाणे जे आहे ते वरचेवर भाजून घ्यायचे, जास्त लालसर असे दाणे जे आहे ते होऊ द्यायचे नाही. तर सगळे दाणे भाजून घेतले, त्यानंतर मिक्सरला ते बारीक करून घेतलं वाटण आणि त्याच्यासोबत त्याच्यामध्ये थोडा कोथिंबीर, जिरेपूड आणि लसूण वगैरे मीठ मी घातलं होतं आणि ओवासुद्धा आपण चवीनुसार घालू शकतो. त्यासोबतच तीळसुद्धा आपण घालू शकतो, तिळानेसुद्धा छान चव येते. तर सगळं साहित्य मी एकत्रित केलं आणि त्यानंतर त्याचा घट्टसर असा गोळा बनवून घेतला आणि त्यानंतर त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवले. जसे आपण या ओल्या दाण्याचे कढीगोळे बनवतोय तर तसेच आपण जी आपली तुरीची डाळ असते तर त्याचेसुद्धा याचे कढीगोळे जे आहे ते खूप छान बनतात. आता 12ही महिने आपल्याला तुरीच्या शेंगा ज्या आहे ओल्या त्या मिळत नाही, तर त्याला पर्याय म्हणून आमच्याकडे तुरीच्या डाळीपासून असे गोळे जे आहे ते बनवले जातात. तर आठवड्यातून एकदा दोनदा ही रेसिपी आम्ही बनवत असतो. तर चवीला हे खूप छान होतात. तुरीची जी डाळ असते तर ती आपण रात्रभर भिजत घालायची जर आपल्याला सकाळी करायचं असेल तर, आणि जर रात्री तुम्हाला करायचं असेल तर दुपारी 3 ते 4 वाजता जरी तुम्ही तुरीची डाळ भिजू घातली तर संध्याकाळी तुम्हाला आरामात याचे कळीगोळे बनवता येतात. आमच्याकडे शक्यतो हा बेत रविवारचा असतो, तर रविवारी आम्ही कढीगोळे करत असतो गावाकडे, कारण इकडे प्रत्येक दिवशी मुलांचं काहीतरी नवीन असतं, नवीन काही खायचं असतं. त्यामुळे ह्या ज्या हे जे पारंपरिक पदार्थ आहेत तर ते कुठंतरी मागे पडत चालले. त्यामुळे मग मुलांना त्यांची आठवण राहावी, मुलांनी ते आवडीने खावं, त्यासाठी मग मी अधूनमधून हे जरी त्यांना आवडत नसलं तरी बळजबरी खाऊ घालत असते. तर हळूहळू मग मुलांना पण ती सवय होते, ते खातातसुद्धा. तर छान असे कळीगोळे जे आहे ते होत होते. तर याला फार काही नाही करावं लागत. जशी आपण साधी कढी करत असतो नेहमी तर तशीच कढी करायची आणि त्याच्यामध्ये हे गोळे जे आहे तर ते कढीला उकळी आल्यानंतर सोडायची. कढीला उकळी यायच्या आधी जर आपण सोडले तर कढीसुद्धा फुटू शकते आणि गोळेसुद्धा फुटतात. त्यामुळं काय होतं, कढी जी आहे ती अगदी घट्टसर होते आणि मग ती त्यामुळे मग छानपैकी कढीला उकळी येऊ द्यायची आणि एक उकड आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे जे तयार केलेले गोळे आहेत तर ते घालायचे. तर अशीच आपण तुरीच्या डाळीपासून सुद्धा कढी गोळे बनवू शकतो. तुम्ही जर आतापर्यंत ही रेसिपी ट्राय नसेल केली तर नक्की करून बघा, खूप छान लागते. आणि हे जे गोळे आहेत तर हे भाकरीसोबत सुद्धा खूप छान लागतात. किंवा तुम्हाला भाकरी नसेल आवडत तर तुम्ही पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर छानपैकी कढीला मी एक उकळी येऊ दिली, त्यानंतर त्याच्यामध्ये सगळे गोळे जे आहेत ते सोडून दिले आणि त्यानंतर मग भाकरी थापायला घेतल्या. तर आता माझ्याकडे जे पीठ आहे ते बऱ्यापैकी खूप जास्त दिवसांचं होतं, त्यामुळे मग त्याच्या भाकरी टाकताना थोड्या मोडत होत्या. तर मी त्याला व्यवस्थित जोडून गोल अशा आकाराची भाकरी जी आहे ती जवळपास तयार केली होती. त्यानंतर मग कढीला 1-2 उकळी आल्यानंतर मी चांगलं त्याला चमच्याने हलवून घेतलं, कारण गोळे सोडल्यानंतरसुद्धा आपल्याला त्याला सतत हलवायचं नाही, कारण त्यामुळे गोळे फुटण्याची शक्यता असते. म्हणून मग गोळे टाकल्यानंतरसुद्धा 1 ते 2 उकळी आल्यानंतर आपण कढीला हलवायचं. तर तुमच्यापैकी कोणी कोणी ही रेसिपी ट्राय केलेली आहे किंवा तुम्ही नेहमी बनवत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी एक भाकरी टाकून घेतली आणि त्यानंतर दुसरी पण टाकून घेतली, कारण मुलं भाकरी खात नाही, त्यामुळे मग त्यांच्यासाठी मी पोळ्या बनवायला घेतल्या. तर ज्या परातीमध्ये मी गोळे वगैरे बनवले होते तर त्याला थोडंफार तेल लागलेलं होतं, त्यामुळे मग मी भाकरीसुद्धा त्याच्यामध्येच थापून घेतल्या. आता आपण तर ह्या सवयी ज्या आहेत त्या आपल्याला हळूहळू लागतात. एखादी भाजी थोडीफार उरलेली असेल ती जर आपल्याला एखाद्या बाउलमध्ये काढायची असेल तर त्याला खाली तेल वगैरे राहतं, तर ते सुद्धा आपण एखाद्या पोळीला किंवा भाकरीला पुसून घेऊन नंतर ती कढई धुवायला ठेवतो. तर मला तरी ही सवय आहे. आणि तेलाचंसुद्धा भांडं वगैरे असेल तर ते त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकून त्यानंतर ते पाणी मी भाजीला फोडणीला घालते, जेणेकरून भाजीला फोडणी घालताना कमी तेल घालावं लागतं आणि भांड्याला लागलेलं जे तेल असतं ते सुद्धा वाया जात नाही. तर अशा काही काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण केल्या तर थोडीफार का होईना आपल्या घरामध्ये आपल्या किचनमध्ये सगळ्या वस्तूंची बचत आपण करू शकतो. आणि त्यासोबतच आणि या सगळ्यात आपला थोडाफार वेळ जातो, पण आपल्याला जो आनंद मिळतो काटकसर करून तो काही वेगळा असतो. छानपैकी कळीगोळे जे आहे ते मस्त उकळलेले होते. त्यानंतर गरमागरम भाकरी मी टाकून घेतल्या आणि एक ताट घेतलं, ताटामध्ये नंतर छानपैकी डिश मी तयार केली. तर 1-2 दिवसापूर्वी मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं, मी काही चटण्या तयार केल्या होत्या. आता फार चटण्या मी करत नाही, अगदी 1 ते 2 चटण्या मी सध्या तरी तयार करत असते, जेणेकरून त्या खराब होत नाही. तर छान अशी तिळाची आणि लाल तिखटाची चटणी जी आहे तर मी ते झणझणीत अशी तयार केलेली होती. तर त्या चटण्यासुद्धा मी ताटामध्ये वाढून घेतल्या आणि छान असं कुरकुरीत पापडसुद्धा मी भाजून घेतला. तर मस्तपैकी ताट माझं तयार झालेलं होतं.
त्यानंतर मग आम्ही जेवणं वगैरे केली आणि नंतर सगळी भांडी वगैरे आवरून घेतली आणि थोडाफार निवांत असा वेळ होता. तर तेवढ्या वेळामध्ये मग मी माझ्याकडे खवा होता आणलेला, तर त्याचे गुलाबजामुन करायचे होते, तर ते मी करायला घेतले. तर इथे मला दही तयार करायचं होतं, तर त्यासाठी मी दूध जे आहे ते मस्तपैकी उकळून घेतलं. आता दही घालताना आपल्याला जर रात्री जमवायचं असेल तर आपण जे दूध आहे ते छानपैकी असं कळकळीत उकळू द्यायचं आणि खूप घट्टसर होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतरच आपण ते त्याच्यामध्ये दही घालत असतो. पण अगदी आपण जसं दूध गरम करत असतो तर त्याच्या दुप्पट त्याला आपण चांगलं उकळू द्यायचं, जेणेकरून ते घट्टसर होतं आणि दही जे आहे ते घट्टसर जमतं. बऱ्याच वेळा आपण एखाद दोन उकळी, एखादीच उकळी येऊ देतो आणि लगेच दुधाचा गॅस वगैरे बंद करून थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये दही घालतो. त्यामुळे बऱ्याच वेळा दही जे आहे ते पातळ होतं. तर दही खूप वेळा उकळू द्यायचं आणि त्यानंतर ते थंड झाल्यानंतर आपण थोडंफार कोमट होऊ देतो आणि त्यानंतर त्याच्यामध्ये दही घालत असतो. तर दही लावताना आपण दूध जे आहे ते कोमट होऊ द्यायचं, अगदी थंडगारसुद्धा घ्यायचं नाही आणि गरमसुद्धा घ्यायचं नाही. कोमट दूध झाल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये विरजण घालायचं आहे, जेणेकरून छान असं घट्टसर आपलं दही सकाळपर्यंत जमून जातं. तर दही मी एका वाटीमध्ये छोट्या बाऊलमध्ये लावून ठेवलं. त्यानंतर मग मला गुलाबजामुन करायचे होते, तर त्यासाठी मी जो खवा होता घेतलेला तर त्याच्यामध्ये थोडा मैदा मिक्स करून घेतला, कारण मैद्याशिवाय आपले गुलाबजामुन जे आहे ते व्यवस्थित तळल्या जात नाही. कारण आपण डायरेक्ट जर तसेच तळायला गेलो तर ते फुटतात आणि तेल किंवा तुपामध्ये जर आपण करत असू तर ते बऱ्यापैकी तेल किंवा तूप जे आहे तर त्यांना लागतं. त्यामुळे मैदा तर हा आपल्याला टाकावाच लागतो. तर मी प्रमाणात असा मैदा घालत नाही. मी जवळपास एक वाटीभर, एका किलोसाठी एक वाटीभर मैदा घालते आणि त्यानंतर एकच गुलाबजामुन तेलामध्ये किंवा तुपामध्ये टाकून बघते आणि जर तो नाही फुटला तर त्यानंतर मग बाकीचे बनवते. सगळे एकदाच नाही बनवत, कारण एखाद्या वेळेस असं होतं, सुरुवातीला जेव्हा मी नवीन नवीन करायला घेतलेले तर त्यावेळेस सगळे बनवून ठेवले आणि 2-3 वेळा काढल्यानंतर ते फुटत होते. तर जसं जसं आपल्याला कळायला लागतं तसं तसं आपण प्रत्येक गोष्टीतून शिकत असतो. तर आता मी सगळे एकदाच नाही बनवत, एक एक करून गुलाबजामुन बनवते. म्हणजे एखादा बनवून बघते, तो जर नाही फुटला तर मग बाकीचे सगळे आधी बनवून ठेवते आणि त्यानंतर मग मी तळत असते. तर इथे मी बाजूला एका छोट्या पातेल्यामध्ये पाक तयार करायला घेतला. तर आता पाकसुद्धा बनवण्यासाठी मी जेवढे जेवढी साखर असेल तर साखर बुडेल इतकंच मी त्याच्यामध्ये पाणी घालते, कारण आपण कितीही शिल्लक पाणी घातलं तरी देखील त्याचा पाक जो आहे तर आपला पाक तयार झाल्याशिवाय आपल्याला तो गॅस जो आहे तो बंद करता येत नाही. त्यामुळे आपण पाणी जे आहे ते साखर बुडेल इतकंच घालायला हवं, किंवा तुम्ही मोजून घालत असाल तर तसं घालायचं, कारण जास्त पाणी घातलं तर त्यात आपला गॅससुद्धा जातो आणि वेळसुद्धा वाया जातो. त्यामुळे मग जेवढं जेवढं साखरला लागत असेल तेवढंच पाणी आपण घालावं. तर एका पातेल्यामध्ये छानपैकी पाक जो आहे तो तयार होत होता आणि इकडे दुसरीकडे मी मैदा टाकून सगळं खवा जो आहे तो छानपैकी मिक्स करून घेतला. आणि त्याच्यामध्ये आपण बरेच जण जायफळ घालतात, वेलची घालतात. तर मी इथे वेलची जी आहे ती कधीकधी दाणे, अख्खे दाणेसुद्धा प्रत्येक गुलाबजाममध्ये टाकत असते आणि थोडी साखरसुद्धा टाकते. साखर यासाठी की आपले जे गुलाबजामुन आहे तर ते छानपैकी मौसूद होतात आणि पाक जो आहे तर तो त्याच्यामध्ये लवकर शिरतो. त्यामुळे मग मी साखरेचे अगदी 1 ते 2 दाणे जे आहे ते प्रत्येक गुलाबजामुनमध्ये घालते. तर मी परातीमध्येच बाजूला साखर काढून ठेवते मूठभर, जेणेकरून प्रत्येक किलोभर जर मैदा असेल तर त्याला बरोबर तेवढी साखर जी आहे तर ती पुरते. तर इथे मी बाजूला साखर जी आहे ती काढून ठेवली आणि परत लागली तर घेताच येते, कारण शिल्लक राहिली की मग ती दुसऱ्या आपल्याला पदार्थामध्ये वापरताही येत नाही, कारण त्याला हात लागलेला असतो खरकटा. त्यामुळे मग ती साखर वाया गेल्यासारखी होते. म्हणून मग मी जेवढी लागेल तेवढीच साखर काढून घेते आणि अंदाजे आता मला असा अंदाज येतो की एवढ्यासाठी आपल्याला एवढंच लागणार आहे, तर बरोबर तेवढंच साहित्य मी घेते, जास्तीचं घेत नाही, कारण मग ते वाया जातं. तर मोजून असं मी काही घेत नाही, अंदाजेच घेते. तर छानपैकी सगळा गोळा जो आहे तो व्यवस्थित मळून घेतला. त्यानंतर वेलचीचे जे दाणे आहे ते व्यवस्थित काढले आणि त्या गोळ्यावरतीच मी टाकून दिले आणि नंतर एक एक दाणा घेत मी प्रत्येक गोळ्यामध्ये टाकला. आणि पहिला गुलाबजाम जो आहे तो मी तळून बघितला, तो फुटला नाही. त्यानंतर मग मी दुसरे बनवायला घेतले आणि एक एक करून सगळ्या गुलाबजामुनमध्ये साखरेचे 2 ते 3 दाणे आणि वेलचीचे दाणे हे मी त्याच्यामध्ये टाकले आणि व्यवस्थित सगळे गोळे पॅक करून घेतले. आणि त्यानंतर मग एक एक करून 10 ते 12 असे गुलाबजामुन जे आहे ते मी तळून घेतले, कारण अगदी जास्तसुद्धा आपण घातले की ते फुटायची शक्यता असते आणि टाकल्या टाकल्या तर त्याला हलवताच येत नाही, कारण कढईमध्ये टाकल्या टाकल्या जर आपण गुलाबजामुन हलवत राहिलो तर तरीसुद्धा ते फुटतात. त्यामुळे मग थोडं त्याला अगदी अर्धा एक मिनटं त्याला होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्याला छानपैकी झाराने हलवून घ्यायचं आणि अगदी लालसर हे गुलाबजामुन जे आहे तर ते मी होऊ देते. आता बरेच जण थोडेफार रंग आल्यानंतर गुलाबजामुन जे आहे ते काढून घेतात, पण मला खूप लालसर असा रंग आलेला गुलाबजामुन जे आहे तर ते आवडतात, त्यामुळे मी भरपूर वेळ त्यांना छानपैकी मंद आचेवर तळून घेते आणि त्यानंतर मग त्यांना बाहेर काढते. तर इकडे बघू शकता पाक जो आहे तो आपला तयार झालेला होता. त्याच्यामध्ये सुद्धा वेलदोडे जे आहे तर ते एका खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतले आणि ते अख्खे त्याच्यामध्ये टाकले, कारण त्याचा सुवास जो आहे तो पाकामध्ये उतरायला हवा यासाठी. तर आता बरेच जण याच्यामध्ये दूधसुद्धा टाकतात पाकामध्ये, जेणेकरून जो साखरेचा एक खराब झालेलं असेल तर ते आपोआप वरती येतं आणि त्यानंतर ते झाऱ्याच्या सहाय्याने काढून घेतात. पण मी त्याच्यामध्ये काहीच घालत नाही, फक्त वेलदोडे घालते आणि त्याच्यासोबतच थोडं चिमूटभर जायफळसुद्धा घालते, त्याने खूप छान सुवास येतो. तर छान असे गुलाबजामुन जे आहे ते सगळे मी एक एक करून काढून घेतले. तर हे जे गुलाबजामुन आहे तर हे मी महिन्यातून एकदा बनवतेच, कारण बऱ्याच वेळा मुलांना गोड खायचं असतं, मग बाहेर नेहमी नेहमी आपण पेढे आणि इतर काही वस्तू ज्या आहे, चॉकलेट तर मुलं नेहमी मागतात, पण नेहमी चॉकलेट खाल्ल्याने दातसुद्धा खराब होतात. तर मग असं काही खाल्ल्यापेक्षा घरचं जे आहे तर ते कधीही चांगलं. त्यामुळे मग अधूनमधून म्हणजे महिन्यातून एकदा तरी मी हे पदार्थ जे आहे तर ते घरी बनवतेच. तर यामुळे आपल्यालासुद्धा एक 8-10 दिवस छानपैकी गुळाचा पदार्थ खाता येतो आणि त्यासोबत मुलंसुद्धा थोडा दिवस चॉकलेट वगैरे जे आहे तर ते मागत नाही, घरचंच खातात. तर छानपैकी हे जे मी दह्यासाठी दूध थंड व्हायला ठेवलेलं होतं तर ते आता बऱ्यापैकी थंड झालं होतं. थंड झालेलं नव्हतं, थोडं कोमट होतं. तर त्याच्यामध्ये मग मी दही वगैरे टाकून घेतलं आणि व्यवस्थित त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि त्यानंतर ते बाजूला ठेवून दिलं. आता सकाळपर्यंत छानपैकी त्याच्यामध्ये दही जमणार आहे. तर आत्तापर्यंत मी जेवढ्या वेळा दही लावते तर माझ्या घरचं दही जे आहे ते छानपैकी घट्टसर होतं, कधी आतापर्यंत पातळ झालेलं नाही. एखाद वेळेस असं होतं की घाईघाईमध्ये जर दही लावलं तर ते पातळ होतं, पण फार क्वचितच वेळा असं होतं, नेहमी असं होत नाही. तर छानपैकी सगळे गुलाबजामुन जे आहे ते मी कढईमध्ये काढून घेतले आणि त्यानंतर एक 10 ते 15 मिनटं मी त्यांना थंड होऊ दिलं आणि त्यानंतर मग पाकसुद्धा थंड झालेला होता, कारण पाक मी आधीच बनवून ठेवला होता. मग काढलेले सगळे गुलाबजामुन पाकामध्ये घातले आणि बघू शकता छान आणि मस्तपैकी असे गुलाबजामुन जे आहे ते माझे तयार झालेले होते. तुम्ही गुलाबजामुन आणखी कोणत्या वेगळ्या पद्धतीने बनवत असाल तर हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.